I V F आणि बेडरेस्ट हे इक्वेशन काय जमणार नाही आहे. I V F केल्यानंतर थोडीफार काळजी घ्यायला पाहिजे, पण कम्प्लीट बेडरेस्ट बिलकुल नाही. I V F केल्यानंतर तुम्ही नॅचरली नैसर्गिक हिशोबाने रोजची दिनचर्या नक्कीच करू शकता. काय काय पेशंट जर आमचे ऑफिसला जातात, ऑफिशियल वर्क करतात. ऑफकोर्स आम्ही नेहमी असं सांगतो की जर तुम्हाला ट्विन्स आहे तर आपल्याला अ, जास्त जड काम करता येणार नाही, अ, पण घरात जेवण बनवणं, घरातले नॉर्मल गोष्ट करणं हे तर नक्कीच करू शकतात. ट्विन्स प्रेग्नन्सीमध्ये आम्ही नक्कीच ॲडवाईस करतो की तिसऱ्या महिन्यात साडेतीन चार महिन्यामध्ये पिशवीला टाका मारून अ, घ्यायचा, त्याच्यानंतर थोडे दिवस विश्रांती घ्यायची आणि त्यानंतर रेस्ट घ्यायची, पण बेड रेस्ट करण्याची गरज नसते. बेड रेस्ट त्या पेशंटना गरज असते ज्यांची सर्वायकल लेंथ म्हणजे गर्भपिशवीचं मुख छोटं आहे किंवा ओपन होण्याची चान्सेस आहे किंवा त्यांना प्रीटर्म प्रेग्नन्सीची शंका वाटते, तर त्या लोकांनाच फक्त बेड रेस्टची गरज असते. आणि ही शंका तर नॅचरल कन्सेप्शन किंवा नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये पण असू शकते. त्यामुळे I V एफमध्ये हंड्रेड पर्सेंट बेड रेस्टची गरज आहे का, तर उत्तर आहे ॲब्सोल्युटली not.